नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत भाऊसाहेब उर्फ लक्ष्मण श्रीपती गायकवाड. हे कामशेत या ठिकाणी राहतात. यांनी यावेळेस निवडणुकीला उभं राहण्याचा निर्धार केलेला आहे. खरं तर त्यांनी त्यांचा एक जाहीरनामाही या ठिकाणी सादर केलेला आहे. तो जाहीरनामा काय आहे आणि खरं तर त्यांचं वय वर्ष आहे 74, वय वर्ष 74 त्यांचं चालू आहे आणि ह्या वयामध्ये त्यांनी निवडणुकीला उभं राहण्याचा निर्णय जो घेतलेला आहे तो का घेतलेला आहे याच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं वय जवळजवळ आता 74 वर्ष तुमचं चालू आहे आणि या वयामध्ये तुम्ही निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्धार केलेला आहे. तो का केलेला आहे आणि त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय?
मी भाऊसाहेब उर्फ लक्ष्मण श्रीपती गायकवाड, वय 74, धंदा शेती, अल्पभूधारक, राहणार कामशेत, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 8551903244. आजच्या या 74 वर्षाच्या अनुभवानुसार तालुक्यामध्ये जी हेळसांड चाललेली, सर्वसामान्य माणसाला आधार हा उरलेलाच नाही. मग भले महिलांना दिवसाढवळ्या त्रास सहन करावा लागतो, शाळेतील मुलींवर अन्याय होतात, अत्याचार होतात, न्याय मिळत नाही, लहान लहान चिमुकड्या चिमुरड्यांचं अस्तित्व धोक्यात आले, त्या त्या भविष्यात त्यांच्यासाठी काहीच नाही ना. मग हे सगळं घडते, बघतात, चाललंय, याकडे गृह खात्याचं लक्षच नाही. फक्त योजना आणि योजना, याच्या पलीकडे लोकांना दिशाभूल करण्याचंच काम युद्ध पातळीवर चालू आहे. वातावरण पाहता हे सगळं सहन होत नाही, म्हणून मी निर्णय घेतला की उद्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून फॉर्म भरणार आहे. तालुका माझ्यासोबत आहे, धनशक्ती विरोधात जनशक्ती माझ्यावर आहे, सर्वसामान्य जनता हीच माझी संपत्ती आहे. आणि लोकशाहीच्या पूर्वीच्या परंपरेनुसार प्रशासनाकडून राज्यातील जिल्हा अंतर्गत तालुक्यांना जनतेच्या पैशातूनच विकास कामे करण्यासाठी समान निधीचा वाटप केला जातो. यासाठी व्यक्तिगत नावाची गरज नाही.
तालुक्यातील प्रतिनिधीला जवळपास महिन्याला 1.75 लाख रुपये पगार मिळतो, मानधन मिळतो, इतर सुविधा मिळतात, पण खेड्यापाड्यातल्या लोकांपर्यंत ज्या योजना मिळायला पाहिजे मिळत नाही. नुसती आश्वासनं दिली जातात. गोरगरीब सोनेरी हरण बघून त्यांच्या मागे पळतात. पदरात काय? काहीच नाही. तालुक्यामध्ये पगाराच्या माध्यमातून, पदाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला या प्रतिनिधीपर्यंत पोचता येत नाही किंवा मधली जी मंडळी ती त्यांना पोचून देत नाही. कारण साहेब बिझी आहेत, मीटिंगमध्ये आहेत. ह्या सगळ्या गोष्टी सांगून आलेल्या तक्रारदारांना निवारण करण्याजोगं माध्यम राहिलेलं नाही. एकजूट व्हा, जागृत व्हा. परिवर्तन घडवण्यासाठी, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळण्यासाठी, जनतेच्या आग्रहाखातर विधानसभेच्या लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने सदस्यासाठी अपक्ष उमेदवारी लढवण्याचा आपल्या सर्वांच्या मनातील प्रश्न घेऊन मी समाजापुढं दाखल होत आहे. विविध कार्यकारी माझा पात्र परिचय, कामाचा परिचय, विविध कार्यकारी सहकारी सोसायटी, संत तुकाराम पादुका क्षेत्र, मावळ तालुका खरेदी विक्री संघ, मावळ तालुका देखरेख संघ, तसेच रेल्वे फेडरेशनचा मी संलग्न असून बरीचशी कामं मी करत आलेलो आहे. तद्वत सर्व ग्रामीण भाग, शहरी भागातील सुज्ञ सुशिक्षित बंधुवादी भगिनींना जर भविष्यात समाजसेवा करण्याची अपेक्षा संधी मिळायची असेल तर ठराविक व्यक्तींची मक्तेदारी मोडीत काढा, निर्भीड व्हा, तरच भविष्य उज्ज्वल होईल. नाहीतर धनदांडगे पैशाच्या जोरावर उजगारा येऊ देणार नाहीत. संख्याबळ असूनही हक्क डावलले जातात. म्हणून माझा अपक्ष उमेदवारीपासून सुरुवात करत आहे. सहकार्य करा. देशावर तसेच महाराष्ट्राच्या आर्थिक कर्जाबाबत कोणीही बोलायला तयार नाही. आत्तापर्यंत गावागावात भांडणापलीकडे काहीच मिळाले नाही. त्यामुळे ठराविक मंडळी स्वार्थ साधत आहेत आणि पुढेही चालू राहील. म्हणून सावध व्हा, कठोर निर्णय घ्या, तरच भविष्य उज्ज्वल होईल, चालना मिळेल, गती मिळेल. एकजूट व्हा, आलेल्या संधीचं सोनं करा, नाहीतर पैशाच्या लोभाने पश्चाताप करण्याची वेळ येईल, नामुष्की ओढवेल. कालही तुमचाच होतो, आजही तुमचाच आहे, उद्याही तुमचाच राहणार आहे. म्हणून मनापासून सहकार्य करा अशी अपेक्षा बाळगतो. या घडामोडीमध्ये तुम्हीच मानाचे साक्षीदार आहात. तुमच्या मताचे सहकार्य केल्यास परिवर्तन निश्चित होईलच, यात तीळ मात्र शंका नाही. आता आता नाही तर कधीच नाही. आता रडायचं नाही, लढायचं. धन्यवाद. सौजन्य गायकवाड परिवार, मित्र परिवार, सगळे सोयरे, छोटे मोठे उद्योजक, व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग, सेंट्रल रेल्वेचे आजी माजी अधिकारी, सहकारी वर्ग इत्यादी.
दादा, तुम्ही याच्यामध्ये आपल्या या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही एक हे मांडलंय की जे धनदांडगे लोक आहेत किंवा काही ठराविक मक्तेदारी घेऊन बसलेले लोक आहेत, तर त्याच्या संदर्भामध्ये आपण काय सांगाल?
गेली 50 वर्ष ही लोक मक्तेदारी हिशोबानेच चालत आलेली. यात काय मी वावगं बोलत नाही. परिस्थितीच आहे. 10 वर्ष तळेगाव, पुन्हा 10 वर्ष तळेगाव, पुन्हा तळेगावच्या माध्यमातून 5 वर्ष वडगाव, म्हणजे 25 वर्ष गेली ना. तालुक्याचा विचार कोणी करायला तयार नाही. ज्या ग्रामीण भागामध्ये एवढं संख्याबळ असून सुद्धा यांच्या ह्या दहशतीमुळे कुणी उभं राहायला तयार नाही, घाबरतात, पैसा नाही आणि यांच्या पुढे निभाव लागू शकत नाही. म्हणून मी या क्षेत्रामध्ये पदार्पण करून या मक्तेदारीला कुठंतरी अटकाव व्हावा म्हणून तालुक्याला मी आव्हान करतो, जागे व्हा, निर्भीड व्हा, घाबरू नका. जर तुम्ही आज घाबरलं नाही तर माझा विषय वय झाला म्हणून द्या सोडून, पण तुम्ही आज 20-25 वयाचे उमेदवार आहात, शिक्षण आहे, पैसा आहे, ज्ञान आहे, परंतु ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही येऊ इच्छित नाही, कारण आपल्याला एक दहशतीचं वातावरण आपल्या तालुक्यात तयार झालेलं आहे. या दहशतीला मोडीत काढण्यासाठी मी माझ्या माध्यमातून काय भविष्यात निर्णय होईल तो जनतेच्या हातात आहे. माझा जो निर्णय घेतलेला आहे तो त्या जनतेचे पाईप, त्या जनतेचे त्याचे मानकरी हे मतदार आहेत, मतदार आहेत. आणि मतदारांनी हे माझं बोलणं लक्षात घेऊन जर जागृती केली तर परिवर्तन हे निश्चित होऊन भविष्यातील काम करणाऱ्या लोकांना संधी मिळाल्याशिवाय राहणार नाही.
दादा, अजून त्याच्यामध्ये आपण एक हे सांगितलं की मावळ तालुक्यामध्ये अनेक बरीचशी कामं रखडलेली आहेत, तर ती कामं रखडलेली कोणती या संदर्भात तुम्ही काही सांगू शकता?
आता कामांचं माध्यम सांगायला गेलं, भरपूर कामं रखडलेली, थोडीफार कामं झाली असतील, गावं बघून झाली असतील. आजही ग्रामीण भागामध्ये स्मशानभूमी नाही, जायला रस्ते नाही, लाईटी नाही, वाड्या वस्त्यांना पाणी प्यायला सुविधा नाही. मग ह्या विकासाचा माध्यम जो सांगता तर शेवटच्या टोकापर्यंत का पोचत नाही? त्यांनी काय असा गुन्हा केला? ते ह्या योजनेपासून वंचित का राहिले? ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आणून देण्यासाठी ग्रामीण भागातला जाणकार म्हणून मी या माध्यमातून उभा राहत आहे. प्रश्न सोडवण्याचे माझ्या डोक्यात प्रश्न आहे. बेरोजगारी, लोकांना काम नाही, तालुक्यातले बरेच उद्योग बाहेर गेले, याच्यासाठी कुणी बोलायला तयार नाही. पण विरोध करायला जावा तर पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून उचल खाणाऱ्याला दाबलं जातं, त्याच्यावर केसेस केल्या जातात. ते पुढचं निवारण करण्यासाठी त्यांचं कम कुवत नसते म्हणून उचल खात नाही. हे सगळं तुमच्या सहकार्याशिवाय होऊ शकत नाही. म्हणून माझी अपेक्षा आहे बंधू आणि भगिनींनो, आज माझा विचार करा तरच भविष्य तुमचं उज्ज्वल राहील. आता जर नाही तर कधीच नाही. रडायचं नाही, आता लढायचं. मी भले आपल्यापर्यंत कदाचित पोचू शकणार नाही, पण माझी सर्वांना कळकळीची विनंती की जेणेकरून जे जे आपल्या कानावर आले त्याचा अनुसरून मला तुम्ही सहकार्य करा, एवढीच अपेक्षा, माफक अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, धन्यवाद.
धन्यवाद दादा, आपण आलात KBC न्यूजवरती आणि आम्हाला मुलाखत दिली. आपलं पुढची ध्येय धोरणं त्याला तुमचा यश मिळो हीच आमच्या KBC न्यूजकडनं आपल्याला शुभेच्छा.
पण आज मित्र माझ्याजवळ काहीच नाही, मी फक्त उभं राहणार आहे, पण माझं भविष्य लोक घडवणार आहे. माझं जे भविष्य आहे ते लोकमतातून उघड होणार आहे. जर तुम्ही यांच्या योजनेला आणि या फसव्या कामांना जर बळी पडला तर पश्चातापाशिवाय तुमच्या हातात काहीच नाही. मग मात्र ओरडून उपयोग होणार नाही. तरी सावध व्हा, एकजूट व्हा, निर्भीड व्हा, निर्भीड व्हा, तरच आपल्याला ध्येय गाठता येईल.
धन्यवाद.